दुसऱ्याच्या सुखात आपलं सुख शोधणे अशी साधी सोपी व्याख्या म्हणजे पॉर्न. पण त्याची ॲडिक्शन इतकी भयानक आहे की जेव्हा स्वतःच्या वैवाहिक जीवनात सुख उपभोगण्याची वेळ येते तेव्हा ते उपभोगण्यास अनेक अडचणी येतात. ज्या वयात स्टडी करून आपली ध्येय मिळवायची, येणारं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगायचं, त्या वयात विद्यार्थी स्टडी मटेरियलच्या ॲडिक्शनमध्ये अडकले जातात. पॉर्नविषयी वैज्ञानिक आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, त्या ऐकून त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जाईल. जेवढ्या मुली बघायला दहा जन्म लागतील तेवढ्या मुली दहा मिनिटात तुमच्या मोबाईलवर बघायला भेटतात. अशा सुंदर मुली की ज्यांना स्वप्नात फक्त इमॅजिन करू शकतो, अशा रशियन म्हणलं रशियन, अमेरिकन म्हणलं अमेरिकन, ज्या कपड्यात म्हणलं त्या कपड्यात, ज्या पोझिशन म्हणलं त्या पोझिशनमध्ये काळी, गोरी, लांब, बुटकी, उंच, जगातल्या सर्व प्रकारच्या मुली एका क्लिकमध्ये तुमच्या स्क्रीनवर क्षणात प्रकट होतात. खऱ्या आयुष्यात कोणती मुलगी बोलायला तयार नसेल, बोलत नसेल, पण इंटरनेटवर जशा म्हणल्या तशा मुली तुमचं मनोरंजन करायला हजर होतात. पॉर्न बघण्यात काही वाईट नाही, पण ते असं मायाजाळ आहे की ते वाईट होऊन परिणाम व्हायला वेळ लागत नाही. पॉर्न ॲडिक्शनमध्ये आणि ड्रग ॲडिक्शनमध्ये मेंदूवर सारखाच परिणाम होतो. एका सर्वेनुसार जगातील सर्वात जास्त पॉर्न बघणाऱ्या देशामध्ये भारताचा तिसरा क्रमांक आहे. त्यातले सत्तर टक्के पुरुष आणि तीस टक्के महिला आहेत. एका स्टडीमधून समजलंय की पॉर्नमुळे शारीरिक आरोग्यावर थेट परिणाम होत नाही, पण मेंदूचं काम व्यवस्थित होऊ देत नाही. स्वतःविषयी लाज वाटते, काहीतरी गुन्हा केल्याची भावना येते, अभ्यास आणि कामावर परिणाम होतो, सेक्शुअल ग्रोथ आणि नातेसंबंधांवर खूप जास्त परिणाम होतो आणि त्याचा परिणाम इनडायरेक्टली शरीरावर होतोच. आळस येतो, सतत झोप येते, डोळ्याची दृष्टीही कमी होते, मेमोरी पॉवर कमी होते, स्वतःबद्दल तिरस्कारही वाटायला लागतो. हे असं का होतं? वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर मॅक्झिमम ॲडिक्शनच्या मागे डोपामिन नावाच्या हॉर्मोनचा हात असतो. एका उदाहरणातून सांगतो. समजा तुम्ही आज मित्रांसोबत क्रिकेट खेळायला गेलात आणि खेळून तुम्हाला छान वाटलं, डोपामिन रिलीज होईल आणि घरी येऊन तुम्ही छान झोपी जाल, कारण डोपामिनमुळे मूड चांगला होऊन एंडॉर्फिन नावाचं हॉर्मोन रिलीज होईल आणि शारीरिक कष्टामुळं चांगली झोप लागेल. उद्या परत तुम्ही क्रिकेट खेळण्याचा फक्त विचार करता, डोपामिन रिलीज होतं आणि तुम्हाला आनंद होतो, तुम्ही एक्साइट होता. तुम्ही तर क्रिकेट खेळलाच नाही, तरीही फक्त क्रिकेट खेळण्याचा विचार करून तुम्ही आनंदी आणि उत्साही होता. हे सर्व डोपामिन हॉर्मोनच्या रिलीज होण्यामुळे होतं. तुम्ही दररोज क्रिकेट खेळताय, पण एक वेळ अशी येते की तुम्हाला क्रिकेट खेळू नाही वाटत, तुम्हाला वाटतं की काहीतरी वेगळं पाहिजे, तसंच पॉर्न ॲडिक्शन आहे. पॉर्न बघताना सुरुवातीला आनंद मिळतो, हस्तमैथून करून चांगलं वाटतं, झोप येते, पण काही दिवसांनी तो आनंद राहत नाही, गिल्ट वाटते, अभ्यासावर कामावर परिणाम होतो. एकटेपणा घालवण्यासाठी, दिवसभराचा थकवा घालवण्यासाठी पॉर्न बघून हस्तमैथून करण्याची सवय लागते. खोट्या सौंदर्यावर लैंगिक भावना अवलंबून राहतात आणि काही दिवसांनी काहीतरी वेगळं बघायचंय, अननॅचरल बघायचंय अशी भावना येते. रोज काही नवीन पाहिजे असं करत करत अशी वेळ येते की खऱ्या आयुष्यात सेक्स करताना पण तो आनंद मिळत नाही. एवढंच नाही तर वैवाहिक जीवनात शरीर सुखाचा आनंद घेता येत नाही, ताठरता येत नाही आणि त्यामुळे वैवाहिक सेक्स लाईफवर परिणाम होतो. काही प्रकरणामध्ये मुलबाळ होण्यास पण परिणाम होतो आणि विषय भांडणापर्यंत पोहोचून चांगल्या नात्याचं वाटोळं होतं. पॉर्न ॲडिक्शनपासून वेळेत सुटका नाही केली तर पुढे चालून खूप वाईट परिणाम होतात. हे ॲडिक्शन बंद करायचं असेल तर सर्वात आधी तुम्ही तुमच्या डोक्यात ठरवलं पाहिजे की काहीही झालं तरी मी हे मोबाईलची स्क्रीनमधल्या नागड्या पोरी बघून स्वतःच्याच विचारांना मी स्वतःच खुश करणार नाही, त्याचा माझ्या खऱ्या आयुष्यात काही फायदा नाही. आपला वेळ इतका चांगल्या गोष्टींमध्ये लावायला सुरुवात करा. पॉर्न पाहताना हस्तमैथून करू नका. अश्लील विचारांना थांबवून स्वतःला प्रश्न विचारा, पॉर्न पाहून मला काय भेटणार आहे? ते नाही भेटलं तरी मी जगू शकतो. पण हे एवढं सोपं असतं तर आपण त्याला पॉर्न ॲडिक्शन म्हणलंच नसतं. म्हणण्या एवढं सोपं नसलं तरी होऊच शकत नाही एवढं अवघडही नाही. योग्य विचारांनी आणि दृढ निश्चयाने आपण काहीही करू शकतो. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी, ज्ञानीपुरुष सिमेन रिटेन्शन अर्थात वीर्यधारणेवर खूप महत्त्व द्यायचे. त्यांचं असं म्हणणं होतं की वीर्य वाया घालवल्याने आपल्या शरीरातील महत्त्वाच्या एनर्जीचा नाश होतो, जी एनर्जी दुसऱ्या कामासाठी वापरून आपण आपल्या आयुष्यात ठरवलेली ध्येय मिळवू शकतो, अभ्यासावर लक्ष देऊ शकतो, कामावर लक्ष देऊ शकतो, ते वाया घालवले नाही पाहिजे. वीर्य जास्त काळ धारण केल्यामुळे चेहऱ्यावर तेज येते, मेमरी स्ट्रॉंग होते आणि त्या एनर्जीचा आपल्या जीवनात पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडतो, अशी त्यांची समज होती. तुम्ही ठरवलं तर काहीही करू शकता. धन्यवाद.